हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण साडीला फॉल कसा लावायचा नवीन शिकणाऱ्यासाठी हा व्हिडिओ आहे. हे पहा, आपली डबल डबल ह्याची मिशन आहे. आपल्याला ह्याच्यावर शिवणकाम पण करता येते, पिको फॉल पण करता येते. हे पहा, आपण इथं तीनवर दोनवर सेटिंग करून घेतलेली आहे. इथं आहे ते तीनवर सेटिंग करून घेतलेली आहे. हे स्क्रू वरती करून फिट करून घेतला आहे आणि पिको पण करून घेतलेला आहे. इकडून आता आपण 10 किंवा 15 इंच मी अंदाजीच सोडणार आहे, पण तुम्ही इथं फॉल लावताना मोजून घ्या, 10 किंवा 15 इंच सोडा साडी. आणि हे पहा, फॉल धुवून प्रेस करून तयार करून घेतलेलं आहे. आता आपण साडीला फॉल लावून घेऊ. हे पहा, साडीला फॉल लावताना अशा पद्धतीत आपल्याला पहिल्यांदा थोडासा दुमडायचा आहे. दुबडल्यानंतर 10-12 इंच इकडून सोडून हे पहा, आपल्याला आता पिको करून घ्यायचा आहे. खूप सोपं आहे साडीला फॉल लावणं. अशाच पद्धतीत आपण सर्व साडीला फॉल लावून घेऊ. हे नवीन शिकणाऱ्याला खूप माहिती महत्त्वाची आहे. फॉल लावताना साडीला तर फॉल आपल्याला धुवून पहिल्यांदा घ्यावाच लागते. धुवून घेतल्यावर प्रेस करून घ्यायचा. हे पहा, अशा ह्या साडीला आता इथून पुढे गोट आहे. गोट असल्यानंतर आपल्याला पिको करता येत नसल्यानं सरळ आपण जशी आपण साधी सरळ झिगझॅग पद्धत करतो तशा पद्धतीत करून घ्यायचं आहे.
हे पहा, आपण पूर्ण साडीला फॉल लावून घेतलेला आहे. तर आता जसं आपण स्टार्टिंगला दुमडला होता फॉल, तसाच शेवटला पण थोडासा दुमडायचा आणि शिलाई मारून घ्यायची. हे पहा, तुम्हाला मी जवळून दाखवत आहे किती मस्त आपला पिको तयार झालेला आहे. आता आपण या साडीला हातशिलाई तयार करून घेऊ. हे पहा, असा पाट घेतलेला आहे. पाटावरती अशी साडी घ्यायची आणि हे आपण जे हे दुमडलेलं आहे तशी आता शिलाई साडीला करून घ्यायची.
हातशिलाईला सुई एकदम बारीक लागते आणि दोरा आहे ते तुम्ही हातशिलाई करताना दुहेरी घ्या. नवीन शिकणाऱ्याला हे माहीत नसते दुहेरी घ्यायचा किंवा सिंगल एकेरी घ्यायचा, कारण पहिल्यांदा हातशिलाई करताना म्हणलं तर पटपट सिंगल ह्याची चांगली वाटते. हे पहा, मी हातशिलाई पण किती बारीक केलेली आहे. आणि हे माझी सुई हातशिलाईची आहे, छोटीशी एकदम लहान आहे. यूट्यूब फॅमिली, व्हिडिओ तुम्ही कोण्या शहरातून पाहता कोण्या नाही कमेंटमध्ये सांगत जा. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगत जा आणि कोण्या ह्याच्यावर व्हिडिओ बनवू हे सुद्धा सांगत जा, म्हणजे तसे बनवत जाईल मी व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही जास्तीत जास्त शेअर करत जा, कारण हे पहा, नवीन शिकणाऱ्यासाठी किंवा समजा आपण जर घरच्यासाठी मिशीन आणली आणि नवीन एकदम आपल्याला काहीच माहिती नसते साडीला फॉल पिको कसा करायचा, त्यांना खूप उपयुक्त होणारा हा व्हिडिओ आहे. हे पहा, अशा पूर्ण पद्धतीत आपण साडीला हातशिलाई तयार करून घेतलेली आहे. झाली आता ही साडी.
हे पहा, पहिल्यांदा आपण वरून खालून वरती हातशिलाई करत घेतली होती त्या टोकाला, तर आता ह्या टोकाला अशा पद्धतीत वरतून खाली करत यायची आहे. स्टार्टिंगला खालून वरी तिकडच्या कोपऱ्यातून आपल्याला हातशिलाई करावं लागते आणि इकडच्या साईडकडून म्हणलं की वर येऊन खाली हातशिलाई करत यायची आहे. हे पहा, पूर्ण आपल्या साडीला हातशिलाई झालेली आहे. इथं आपण असं सुईच्या ह्यानंच लॉक करून घ्यायचं आहे, जणू का नाही आपली हातशिलाई निघली नाही पाहिजे. हे पहा, अशा पद्धतीत 2-4 लॉक टाकले की आपली हातशिलाई ही साडीची पिको फॉलची ही निघणार नाही. पहा किती सुंदर पिको फॉल तयार आहे. हे पहा, तुम्हाला वरून सुद्धा ओळखून नाही येणार. पहा, हे पहा, तुम्हाला मी जवळून सुद्धा दाखवित आहे, काहीच वेळ ओळखू येत नाही. तुम्ही कोण्या शहरातून कोण्या गावातून व्हिडिओ पाहता नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर, लाईक, शेअर करत जा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला असेच वेगवेगळे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा.